गेल्या दहा ते बारा दिवसामध्ये जो ट्रॉमा मी सहन केला आहे त्यातनं मला एक दिवसाची एकदम छान रिलॅक्समध्ये विश्रांती हवी होती. त्यात आणि मम्मी आलेली आहे म्हटल्यानंतर सोलो ट्रिप ही बनणारच आहे. तर
चल मग मी येते मी. हा
हा, जा जा, बिंदास जा, काही ताण घेऊ नको, टेन्शन घेऊ नको, बिंदास व्हिडिओ बनव.
हा हा
घरचं ताण घेऊ नको, लेकराला सांभाळायला मी आहे ना.
हा
आणि अजिबात ताण नको घेऊ, बिंदास व्हिडिओ बनवा. लोक काय करता माहिती का, पुढं चाललं ना मागं कसं वाढायचं हिला असं करता.
हा जाऊ दे, काय लोक तसंच करतात, जळके तुम्ही कर.
मग हा, जाऊ दे, कोणाचं टेन्शन घेऊ नको.
असो, जे कोणी नव्याने हा व्हिडिओ पाहत असेल त्यांना नाही माहिती आहे, माझे जुने व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला कळेल की काय काय झालं होतं. असो चला, आज मी नाशिकपासून चालली आहे सापुतारा या ठिकाणी. माझ्या एका फ्रेंडनी म्हणजे एक आरती आणि प्रेरणा ह्या दोघींनी मला सजेस्ट केलं होतं की नम्रता एक वेळा तू हिल स्टेशनला जा, नाशिकपासून खूप जवळ आहे. तर अगदीच दीड तासाचा रन करून मी आले होते सापुतारा. मस्तपैकी नाश्ता केला. दुपारची वेळ होती तर हे नाश्ता म्हणण्यापेक्षा जेवणच म्हणावं. आणि सप्तशृंगी मातेचा पण गड तिथे जवळच आहे. तर मी सापुतारा या ठिकाणी लेक व्ह्यू या हॉटेलला स्टे केला होता आणि मी ठरवलं होतं की एक दिवस फक्त आणि फक्त स्वतःसाठी जगायचं पुन्हा एक वेळा. आणि हो, ही माझी सोलो ट्रिप आहे आणि किती तुम्हाला काही ट्रोल करायचं तर मला काहीच वाटणार नाही. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तर हा लेक व्ह्यू हॉटेल आहे. खूप विचार करून मी या हॉटेलला स्टे केला होता. खूप सुंदर व्ह्यू आहे, खूप सुंदर वॉर्म welcome ते करतात. त्यानंतर मी हॉटेल रूममध्ये आले आणि चेंज केलं, फ्रेशन अप झाले आणि म्हटलं तुम्हाला एकदम रूमची टूर दाखवून देऊया. तर बघा, ही आतमध्ये एंटर केला केला छानशी अशी डिलक्स रूम प्रॉपर्टी आहे. त्यानंतर बघा, हा बेड किंग साईजचा बेड होता, मस्त होता. सिंगल बेड मी मुद्दाम घेत नाही कारण की कसं त्यात फील येत नाही. एकदम मस्त रिलॅक्स मोकळं झोपण्यासाठी एक किंग साईज बेड परफेक्ट आहे. त्यानंतर जर तुम्ही कपल किंवा फॅमिली येणार असाल तर त्यासाठी सुद्धा सोय इथे असतेच. प्रत्येक रूम्सच्या कॅटेगरीज यांच्या खूप छान होत्या. ऑब्व्हियसली मिरर हा माझा सर्वात आवडीचं ठिकाण आहे. तिथे आल्यानंतर मी जवळपास पाच ते दहा मिनटं तिथे स्टक होऊन जाते. मी शूट करायला आले होते आणि मी विसरून गेले की माझा कॅमेरा मी पाठीमागं सेट केला. मग मी पुन्हा गेले आणि म्हटलं चला तुम्हाला कबड दाखवूया. तर कबडमध्ये तुमचे कितीही मोठे भलते लगेज असले तरी तिथे बसतीलच. त्यानंतर बघा, इथे तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता. त्यानंतर इथे मिनी बारसुद्धा आहे. मिनी बार म्हणजे तेच तुमचं सॉफ्ट ड्रिंक वगैरे तुम्हाला जे काय ठेवायचं किंवा अल्कोहोल ठेवायचं. तसं आपण गुजरात बाउंड्रीमध्ये असतो त्यामुळे ते अल्कोहोल अलाउड नाही आहे. त्यानंतर बघा, मी जो व्ह्यू बघत होते तो इतका ब्युटिफुल होता की माझं मन राहवलं नाही. तर पटकन मी रूममध्येच कॉफी बनवली आणि त्यानंतर व्ह्यू एन्जॉय करत जवळपास एक ते दीड तास सॉन्ग ऐकत मी शांत बसले. कुणाचाही विचार डोक्यामध्ये आलाच नाही, का तर हा व्ह्यू इतका सुंदर होता. एक दोन जणींना मेसेज पण केले, व्हिडिओ कॉल करून दाखवलं फॅमिलीला, मम्मीला, पुन्हा माझी फ्रेंड राजेश्रीला, तिला पण दाखवलं, तिला पण खूप आवडलं. तिला म्हटलं तर जेव्हा केव्हा येशील तेव्हा आपण इथे येऊया. आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. आणि मी पावसाची वाट बघत होते आणि फायनली पाऊस पडला. आणि मग काय, थोडीशी विंडो व्ह्यू एन्जॉय करून छानपैकी बसले सोफ्यावरती, अजून पाच दहा मिनटं तिथे रिलॅक्स केलं.
आणि घराळीचा
काटा कुणासाठीच थांबत नाही, तसाच सकाळ ते संध्याकाळ कशी झाली मला कळालंच नाही. मग थोडीशी विश्रांती घेऊन उठले आणि हॉटेलचा जो बाथरूम टूर होता तो दाखवायचा राहूनच गेला होता, म्हणून मी बाथरूमचा टूर एकदा केला आणि म्हटलं चला पुन्हा एक वेळा बाहेर जाऊया आणि जे सा साईट सीन्स आहेत ते एक्सप्लोअर करूया. तर मी सापुताराचा जो लेक व्ह्यू आहे तिथे आले होते. ॲक्च्युली सापुतारामध्ये खूप छान छान पॉईंट्स आहेत. सा सनसेट पॉईंट आहे, लेक गार्डन आहे, सापुतारा टेबल पॉईंट आहे, सापुतारा लेक आहे, स्टेप गार्डन आहे, नागेश्वर टेम्पल आणि गिरा वॉटरफॉलसुद्धा आहे. तर एवढे साऱ्या गोष्टी आहेत हिल स्टेशनला. तर तुम्ही जर मुंबईवरून किंवा नाशिकवरून प्लॅन करणार आहात आणि ऑफकोर्स तुम्ही नाशिकच्या आहात तर तुम्ही हे पाहिलंच असेल. माझ्यासाठी हा नवीन एक्सपिरियन्स होता. स्वतःसाठी चोवीस तास काढून मी हा जो टाईम इथे येऊन स्पेंड केला तो माझ्या आयुष्यातला खूप सुंदर अविस्मरणीय क्षण होता. मी खूप एन्जॉय केला या ठिकाणी. कुणाचाही मला टेन्शन अजिबात आलं नव्हतं. इतकं छान प्लेस आहे. पण जर तुम्हाला सोलो ट्रिप करायला होत नसेल किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही फॅमिलीसोबतसुद्धा येऊ शकता. आणि माझा हा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला. त्यानंतर मी इतकी दमले होते ना, मी खूप वॉक केला होता लेक व्ह्यूमध्ये. त्यानंतर मी रूममध्ये आले आणि पटकन दाल खिचडी खाऊन छानपैकी झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ब्रेकफास्ट एन्जॉय केला. ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खूप सुंदर असा लॅविश बुफे होता. आजचा दिवस तर खूप छान गेला, पण आता मी विचार करते की पुढचा स्टे नेमका मी करू कुठे, तर तुम्ही मला लोकेशन सजेस्ट करा, तुम्हाला काय वाटतंय. आणि हां,
सापुतारामध्ये किंवा नाशिकमध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी मी एक्सप्लोअर करायला हवी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये, ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही पाहू शकता इथे किती मोठे फॅमिली ग्रुपमध्ये येतात आणि एन्जॉय करतात. तसंही माझाही छानपैकी मस्त मनोरंजन झालं आहे. एकटी का असे ना, मला खूप आवडलं. आणि हा एकटं फिरण्यामध्ये जी मजा आहे ना ती ॲक्च्युली मला एकत्र फिरण्यामध्ये नाही आहे. खरं सांगते, खूप भारी वाटतं, स्वतःला एक्सप्लोअर करायला मिळतं. प्रत्येकांची एक आवड असते जी त्यांनी जोपासायची असते, मला असं वाटतं. प्रत्येकांचा एक छंद असतो. तसं आता मला वाटतं की मी एकटीने फिरावं, एकटीबद्दल विचार करावं, सोलो ट्रिप करावी, सोलो ट्रॅव्हल करावं. तर असंच मी करत आहे. त्यात माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे म्हणून हे सगळं होतं आहे. चला मग मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच.